एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले दोन अडीच वर्ष आम्ही न्याय मंदिराची दारं ठोठ ठोकवत आहोत. हात दुखायला लागले. न्यायदेवतेवरती विश्वास आहे, पण अजूनही न्याय मिळत नाहीये. मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जगदंबेलाच आता साकडं घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड. आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत. आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे, घटनाबाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करतंय, महिलांवरती अत्याचार होत आहेत, कोणी तसं त्राता असा दिसत नाहीये. आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते. हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे, याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा. हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईल.